हे मतदार संघाचा कराया विकास, मतदार राजाचा आहे विश्वास. विजय नाहटाजी, हो विजय नाहटाजी, विजय नाहटाजी एकाच नाव, नेते आहे दमदार. ए करू आमदार, चला करू आमदार, करू आमदार, चला करू आमदार.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. मी सिद्धार्थ साळवी, शिवसेना उपशहरप्रमुख या पदावरती काम करीत आहे. bolal tar ghadal या चॅनलवरती आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संपादकाचे त्या- त्यांचे आभार प्रकट करतो. मी गेली वीस वर्ष आंबेडकरी चळवळीमध्ये काम करीत होतो, परंतु शिवसेनेमध्ये सन्माननीय विजय नाहटा साहेब हे I S उच्च शिक्षित माजी आयुक्त हे अत्यंत प्रभावशाली असं नेतृत्व माझ्या दृष्टीस सापडलं आणि मी निर्णय घेतला की सन्माननीय नाहटा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण आपल्या समाजाचा विकास करूया आणि मी शिवसेनेमध्ये पदार्पण केलं. सन्माननीय विजय नाहटा साहेब यांना गेली आठ ते नऊ वर्ष मी ओळखत होतो. विजय नाहटा फाउंडेशन यांच्या मार्फत विविध समाज उपयोगी कामकाज साहेबांनी केलेलं आहे. विजय नाहटा फाउंडेशन पण नुकतेच महिला विकास मंच याची स्थापना करून महिलांना स्वावलंबी करण्यासाठी एक उचित पाऊल उचललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं महिलांच्या हाताला रोजगार देणं, त्यांचा आरोग्याचा प्रश्न, हे जटिल प्रश्न साहेबांनी उचलून धरले आणि मी खऱ्या अर्थाने प्रभावित झालो. या विभागामध्ये काम करीत असताना अनेक उपक्रम साहेबांनी राबवले. मध्यंतरच्या काळामध्ये कांदा खूप महाग झाला होता. महिलांना त्या ठिकाणी पाच पाच किलो कांदे वाटप करण्यात आले. आमच्या प्रभागामध्ये जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा उचित सन्मान प्रमाणपत्र देऊन त्यांना शालेय शिक्षणासाठी वह्या वाटप मोफत वाटण्यात आल्या. त्याचप्रमाणे आपले जे रिक्षा चालक बांधव आहेत त्यांच्यासाठी पावसाळ्यामध्ये त्यांचं संरक्षण होण्यासाठी पडद्याचं वाटप करण्यात आलं. आणि खऱ्या अर्थानं या प्रभागामध्ये गेली तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष अशा जुन्या इमारती आहेत, त्यांच्या अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेण्यासाठी, सोडवण्यासाठी साहेबांनी जनसंवाद या ठिकाणी एक कार्यक्रम लावला आणि विविध सोसायटीमधील पदाधिकारी त्या ठिकाणी येऊन आपल्या समस्या मांडू लागल्या आणि त्याचं निवारण खऱ्या अर्थानं करण्याचं काम हे साहेबांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की बऱ्याचशा अंशी त्यांच्या जे काही प्रश्न होते ते सोडवण्यासाठी आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं मी साहेबांना धन्यवाद देतो. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी खूप काही शिकण्यासारखं आहे.
जसं की आपण पाहिलं की आता दोन हजार चोवीस ची बेलापूर विधानसभेची निवडणूक जी येऊन ठेपली आहे, त्यात तुम्हाला काय वाटतं, बेलापूर विधानसभेचा आमदार कोण व्हावं आणि काय सांगाल आपण याबद्दल?
मी याबाबत एवढंच सांगेन, मी अनेक आमदार या ठिकाणी पाहिलेले आहेत, परंतु एक सुशिक्षित I S अधिकारी म्हणून आयुक्त पदा पदी सन्माननीय नाहटा साहेब यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा कामाचा झपाटा पाहून मी एवढंच म्हणेन की धनाची पेटी पाहून मोठी झुकला नाही र, या बेलापूरचा राजा नाहटा साहेब माझा विकला नाही र. साहेब ज्यावेळेस आयुक्त होते त्यावेळेस ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी ठिकाण नव्हतं आणि ते हेरून साहेबांनी ठिकठिकाणी विरंगुळा केंद्र निर्माण केली. खरं तर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे शिल्पकार सन्माननीय विजय नाहटा साहेबच आहेत. त्यानंतर आपण आता पाहिलं असेल गेल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांना भेटून गावठाणच्या ज्या इमारती गरजेपोटी बांधलेल्या आहेत त्या कायमस्वरूपी करण्यासाठी सन्माननीय विजय नाहटा साहेबांनी पुढाकार घेतला आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याला सहमती देऊन गावठाणाचा प्रश्न हा निकाली काढलेला आहे. त्याचप्रमाणे आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, हे प्रश्न साहेबांनी पुढे येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहेत. आता गेल्या महिन्यामध्ये युवकांसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. माझ्या अंदाजाप्रमाणे जवळजवळ दोन हजार तरुण तरुणींना त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे. आत्ताच नुकताच आपल्या या जुईनगरमध्ये नव्हे तर बेलापूरमध्ये अनेक इमारती ह्या खूप जुन्या झालेल्या आहेत, जीर्ण झालेल्या आहेत, त्यांचा पुनर्विकास व्हावा याकरता साहेबांनी स्वतःच्या लेटर हेडवरती प्रत्येक इमारतीमधील अध्यक्ष सेक्रेटरींना पत्र देऊन पुनर्विकासासाठी काय करता येईल, आमची कोणती मदत करता येईल याबाबत आवाहन करून जनसंवाद त्या ठिकाणी निर्माण करण्याचा साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की या बेलापूर विधानसभेचे आमदार म्हणून सन्माननीय विजय नाहटा साहेबच व्हावेत अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
जसं की आपण म्हणालात, नाहटा साहेबांबद्दल जो उल्लेख केला, विजयजी नाहटा साहेब एक सुशिक्षित नेतृत्व आहे. नाहटा साहेबांची आपण कामं सांगितली. मला असं वाटतं की बेलापूर विधानसभेमध्ये विजयजी नाहटा साहेबच का आमदार असं आपणास का वाटतं?
मला असं वाटतंय की आपण पाहिलं असाल, दोन हजार चौदा साली साहेबांना तिकीट मिळालं, साहेब लढले, परंतु कमी मताने पराभूत झाले. त्याचं कारण एकमेव की साहेबांना वेळेवरती तिकीट मिळालं नाही. त्यांना प्रचार करण्यासाठी, घरोघरी पोहोचण्यासाठी अवधी कमी मिळाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये साहेबांना तिकीट मिळावं असं शिवसेने पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची मागणी होती, परंतु साहेबांनी वरिष्ठांचा आदेश मानून तिकीट नाकारलं. परंतु आता शिवसेना आणि विजय नाहटा फाउंडेशन हे दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. अनेक मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक समस्या साहेबांनी सोडवलेल्या आहेत. एक सुशिक्षित नेतृत्व, एक प्रभावी नेतृत्व, एक माजी आयुक्त असा अशा पद्धतीने काम केलेली व्यक्ती आज जर आमदार झाली तर या बेलापूर विधानसभेचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बेलापूरची इत्थंभूत माहिती हे साहेब आयुक्त असतानापासून त्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं बेलापूरचा जर विकास करायचा असेल तर मी एवढंच म्हणेन की मतदारसंघाचा कराया विकास, मतदार राजाचा आहे विश्वास, विजय नाहटाजी एकच नाव, नेते आहेत दमदार, करू आमदार, चला करू आमदार.
जसं की आपण साहेब पाहिलं की आता काही महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. नरेश म्हस्के साहेबांना अवघ्या एक दहा ते बारा दिवसामध्ये तिकीट देण्यात आली आणि आपण जी मेहनत केली आपल्या प्रभागामध्ये, तर त्याबद्दल आपण संदेश काय द्याल शिवसैनिकांना?
मी ज्यावेळेस नरेश म्हस्के साहेबांना खासदारकीचं तिकीट मिळालं, अवधी खूप कमी होता, परंतु मी मनाशी ठरवलं की माझ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन घरोघरी कसं पोचता येईल. एक माझ्याकडे टॅलेंट आहे. टॅलेंट हेच की माझं थोडंसं वक्तृत्व, कवित्व हे माझ्याकडे असल्यामुळं मी साहेबांना सांगितलं, नाहटा साहेबांना, की मला एक गाडी द्या, माईक द्या. मला साहेबांनी एक गाडी दिली, एम्प्लिफायर माईक वगैरे दिला. मी गल्लोगल्ली अक्षरशः माईकवरती आपल्या शिवसेनेचं काम, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचं मिशन, बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि खासदार आपले म्हस्के साहेब का हे लोकांना पटवून देण्यामध्ये यशस्वी झालो, त्याचा मला खूप गर्व आहे. आणि आता खरी कसोटी आहे की विजय नाहटा साहेब हे तर घरोघरी पोचलेले आहेत, परंतु अनेक आमदार त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढणार आहेत. मी माझ्या शिवसेनेला एवढंच म्हणेन की तुम्ही सगळ्यांनी मतभेद विसरून एक दिलाने, एका विचाराने सन्माननीय विजय नाहटा साहेब यांच्या मागे उभं राहायचं आहे, काम करायचं आहे. याचं कारण असं की ऋषी बनो, बाळासाहेब ठाकरे म्हणत होते की ऋषी बनो, ज्ञानी बनो, जंगी बहादूर बनो, वीर बनो, क्रांतिकारी बनो, हे जमत नसेल तर भाई बनो, दुश्मन बनो, मगर सच्चा बनो. तुम्हें बाला साहब ठाकरे की कसम है शिव सैनिकों, किसी का चमचा मत बनो, किसी का चमचा मत बनो.
मी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करेन की सन्माननीय विजय नाहटा साहेब यांना आमदार बनवण्यासाठी आपण त्यांना तिकीट द्यावं, कारण सत्कार्याचा त्यांच्या हा निर्वाळा आहे, सत्कार्याचा त्यांच्या हा निर्वाळा आहे. स्वभाव दमदार, आगळा वेगळा पण निराळा आहे. सदैव मानवतेची शिदोरी त्यांनी वाटली आहे आणि विजय नाहटा साहेबांनी आमदारकीची उंची गाठली आहे. म्हणून माझी नम्र विनंती आहे शिवसेनेच्या नेत्यांना, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की आपले विजय नाहटा साहेब यांना आमदारकीचं तिकीट देऊन त्यांना आमदार बनावं. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मनापासून इच्छा आहे की साहेबांना आमदारकीचं तिकीट देऊन त्यांना या ठिकाणी आमदार बनावं. या ठिकाणी bolal tar ghadal या न्यूज चॅनलने मला या ठिकाणी माझं मत मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे देखील मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.